ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात एक स्टंटबाजीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. धावत्या कारच्या टपावर एक तरुण झोपून स्टंटबाजी करताना व्हिडिओमध्ये दिसतंय. कॅम्प चार मधील बंजारापाडा येथील हा स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. एक तरुण त्याच्या ताब्यात असलेली कार धारधाव चालवून कारच्या टपावर एका तरुणाला झोपवून जीव घेणा स्टंट करतोय. यात या तरुणाचा तोल जाऊन अपघात होण्याची शक्यता आहे. असं असताना देखील हे हुल्लडबाज तरुण जीव मुठीत धरून स्टंटबाजी करतायत. दरम्यान हा तरुण कारच्या टपावरून खाली पडल्याचं दिसतंय. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये देखील हा तरुण गाडीतून उतरून स्टंट करण्याचा प्रयत्न करतोय. अशा हुल्लडबाज स्टंट करणारी तरुणांवर पोलिसांनी कारवाई करावी, अन्यथा यात निष्पाप नागरिकांचा बळी जाण्याची शक्यता आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.